दोन पळ्या बेसन पिठापासून मस्त खमंग आणि आठ दिवस टिकणारा पदार्थ करूयात. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, मला माहिती आहे की हा पदार्थ तुम्ही तुमच्या पद्धतीनं नेहमी करत असाल, एकदा ना माझ्या पद्धतीनं करून बघा. तर इथं मी दोन पळ्या म्हणजे आपली आमटीची जी पळी असते ना त्या दोन पळ्या भरून बेसन पीठ घेतलं आणि त्या बेसन पिठामध्ये जेवढं बेसन पीठ तेवढंच पाणी घालून घेतलं. आता हे सगळं मिश्रण जे ना आपण गुठळ्या मोडेतोपर्यंत हलवून घ्यायचं. आणि हो, हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुमच्या भागात या पदार्थाला काय म्हणतात ना ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका बरं का. कारण ना आपली मराठी भाषा टप्प्याटप्प्यावर बदलते. आमच्या इकडे काय म्हणतात ते पण सांगते आणि तुम्ही काय म्हणता ना ते पण मला सांगायचं बरं का. तर याच पिठामध्ये मी लगेचच एक चमचाभर लाल तिखट घालून घेतलं, एक चमचाभर आलं लसूण पेस्ट घालून घेतली. तुम्हाला हिरवी मिरची हवी असेल ना तरी तुम्ही घालून श- घालू शकता आणि तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकता. आता ह्याच्यामध्ये सगळं हलवून घेऊन आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता हे आपलं पीठ व्यवस्थित छान फेटून गुठळ्या मोडून तयार आहे. आता इथं मी काळं मीठ वापरले. काळ्या मिठाची चव जराशी वेगळी आणि छान येते बरं का, म्हणून बऱ्याच पदार्थात मी काळं मीठ वापरते. तुम्ही पण वापरत असाल ना तर ते सुद्धा मला सांगा बरं का. तर आता ह्याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊयात. आता तुम्हाला एक सांगते की मी कोथिंबीर बारीक कशी चिरते. तर कोथिंबीर जर का बारीक चिरायची असेल ना तर जेव्हा आपण बाजारातून आणतो ना त्यावेळेला आधी तिचे देठ काढून घ्यायचे आणि नंतर चिरायची आणि फ्रीजमध्ये कागदामध्ये गुंडाळून ठेवून द्यायची. आणि जेव्हा तुम्हाला हवी आहे ना तेव्हा ती चिरून घ्यायची, पाण्यामध्ये घालायची आणि नंतर वापरायची. तुमची पद्धत कशी आहे, अशीच असेल ना, मग तेव्हाच ती बारीक चिरली जाते, कारण धुतल्या धुतल्या जर का आपण चिरायला घेतली ना तर ती बारीक चिरली जात नाही. आता इथं मी फोडणी तयार करून घेतली. तर या फोडणीमध्ये चांगलं तेल तापलं की हिंग, हळद, कढीपत्ता आणि मोहरी याची फोडणी तयार करून घेतली. फोडणी खमंग झाली की याच्यामध्ये हे पीठ आपण सगळं घालून घेऊयात आणि छान हलवून घ्यायचं. आता काय झालं ते पण सांगते. माझी ना एका भाजीसाठी केलेली फोडणी शिल्लक होती, मग म्हणजे भाजीच करायची कॅन्सल झाली, मुलं नको म्हणाली, मग फोडणी तशी शिल्लक ठेवली मी झाकून. आता म्हटलं पुढचं काहीतरी करू ना त्यावेळेला वापरूया. मग हीच फोडणी मी पुन्हा थोडीशी गरम केली आणि त्यामध्येच हे सगळे जिन्नस घालून घेतले. हे बघा, आता हे पीठ आपण घालून घेतलं की नाही की आता पुन्हा एकदा ही जी पळी आहे तेवढी पळीभर पाणी आपण घालून घ्यायचं आणि हेच पाणी त्या बाउलमध्ये घालून घेऊन बाउल जरा स्वच्छ करून घेतला आणि यामध्ये पाणी घातलं, म्हणजे मग त्याला चिकटलेलं पीठ किंवा मसाले जे आहेत ना ते पण वाया जात नाहीत. आता हे पीठ आहे ना आपण चांगलं हलवून घेऊयात. आता कढईमध्ये सुद्धा एखाद्या वेळेला गुठळ्या होण्याची शक्यता असते. म्हणून मग काय करायचं तर पीठ व्यवस्थित पाणी घालून हलवून घ्यायचं. म्हणून थोडंसं पाणी मी घालायचं ठेवलं होतं. आता हे सगळं पीठ एकजीव झालं. आत्ता तुम्ही बघा कढईला कढईला हे पीठ चिकटतंय, पण जेव्हा याला छान वाफ येईल ना त्यावेळेला हे पीठ अजिबात चिकटणार नाही आणि खमंग सुद्धा होईल. तर आता याच्यावरती आता याला अगदी बारीक गॅसवरती असंच आपण एक मिनिटभर ठेवून देऊयात. आता याच्यामध्ये पांढरे तीळ घालून घ्यायचे, चवीनुसार पांढरे तीळ घालायचे आणि हे जे पीठ आहे ना ते सगळं तळापासून छान हलवून घ्यायचं. तळातमध्ये खरपूस झालं की नाही किंवा आपल्या या पदार्थाला चव खूप छान येते बरं का. आता तुम्ही बघा की किती छान पीठ छान मिळून आलं, सगळ्या पिठाचा गोळा झाला. मगाशी जे कढईला चिटकत होतं ना ते पण बंद झालं, म्हणजे आपलं पीठ आता शिजून तयार झालं. हे बघा अजिबात कढईला किंवा कुठेही चिकटत नाहीये. थोडंसं आता आपल्याला ना याच्यावरती झाकण ठेवायचंय आणि एक मिनिटभर वाफ काढून घ्यायची. आणि हो, तुम्ही म्हणाल तर तुम्हाला सांगते की बेसन पिठाच्या कुठल्याही पदार्थाला थोडंसं तेल जास्तीचं खपतं. बेसन पीठ तेल शोषून घेतं. आता वाफ तर तुम्हाला मी ताटावरची दाखवली, छान अशी वाफ आली, खाली पण बुडबुडे छान आलेत. हे तेल खाली दिसतंय पण ते दिसायलाच पाहिजे, म्हणजे मग या पदार्थाचा खमंगपणा वाढतो. आणि बेसन पिठाला खरं तर थोडंसं मी तेल जास्तीचं वापरते, तुम्ही पण एकदा वापरून बघा. सढळ हाताने तेल वापरलं की नाही की याचा खमंगपणा वाढतो. आता हे पीठ आपलं छान तयार झालंय. तर आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि एक मोठं पसरट भांडं घ्यायचं किंवा ताटच घ्या आणि त्या ताटाला आपल्याला काहीही लावायची गरज नाही. डायरेक्ट हे जे पीठ आहे ना ते आपण ताटामध्ये पसरवून घेऊयात. काढून घ्यायचं, हाताला चटका बसेल म्हणून वाटी घ्या किंवा तुम्हाला जे शक्य आहे, जे वापरणं सोपं आहे ते कुठलंही भांडं घ्या, पसरट बुडाचं घ्या आणि त्यानंतर हे असं छान थापून घ्या. आता आपला जो स्मॅशर असतो ना त्यांनीच मी हे छान थापून घेतलं आणि नंतर आपल्याला हे सेट करायला ठेवायचं. अर्धा तास लागतो, अर्ध्या तासात हे पीठ व्यवस्थित मस्त असं सेट होतं. काठापर्यंत व्यवस्थित हे पसरवायचं. आणि आमच्याकडं ना प्रवासाला जायचं असेल किंवा कुठं बाहेर जायचं असेल तर जाताना भाकरी किंवा चपातीसोबत ही बेसन वडी घेऊन जातात. म्हणजे ही अगदी आठ दिवस छान टिकते पण, चविष्ट पण होते आणि खराब व्हायची पण भीती नसते. आणि मग आयत्या वेळेला भाज्या नसतील ना तर ही वडी उपयोगाला येते. आता आपली छान थापून तयार झाली. आता काय करायचं तर याचा खमंगपणाच आपल्याला वाढवायचा आहे ना, तर ही जी वडी आहे ना याच्यावरती आता आपण सुकं खोबरं खिसून घालूयात.
आणि असं पण ही बेसन वडी खायला खूप छान लागते. म्हणजे तुमच्याकडे भाजीला काही नसेल किंवा काय करावं सुचत नसेल, एरवी खायला काहीतरी करायचं असेल ना, तर ही खमंग बड बेसन वडी खूप छान होते बरं का. तेव्हा एकदा नक्की करून बघा. आणि हो, व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. आता तुम्हाला मी अगदी जवळून दाखवते की ही आपली वडी झाली आहे कशी, मस्त अशी झाली आहे. काप तर करून घेतलेत, आता चमच्याने फक्त उचलून तुम्हाला दाखवते. अगदी निघते पण पटकन, छान गार झाली की नाही की फार त्याला काही करावं लागत नाही. अशी सरकवली ना, फक्त बोटाने सरकवली ना तरी सुद्धा निघते बरं का. तेव्हा या पद्धतीनं बेसनवडी एकदा नक्की करून बघा. हे बघा, जेवणात भाजीला किंवा आमटीला ऑप्शन म्हणून किंवा प्रवासात न्यायला, एरवी खायला, मुलांच्या डब्याला द्यायला, कशालाही तुम्हाला ही झटपट करता येते.